नमस्कार, मी ज्ञानदा कदम. आई मी काय करू या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तुम्हाला क्रिएटिव्ह आणि हटके असं काहीतरी शिकवायचं असा ध्यास घेऊनच आम्ही पुन्हा हजर झालो आहोत आई मी काय करू या कार्यक्रमात. आम्हाला खात्री आहे की आत्तापर्यंत दाखवलेल्या वस्तू तुम्ही घरी नक्कीच बनवून पाहिलेल्या असतील, ट्राय तरी केल्या असतील. चला तर मग या नवीन आठवड्यात सुद्धा अशा छान छान गोष्टी आपण शिकणार आहोत. मित्रांनो, आपल्या मित्रमैत्रिणींना काही भेट देण्याची वेळ आली की आपल्याला नेहमीच प्रश्न पडतो की त्यांना नेमकं द्यायचं तरी काय, आणि यासाठीच आज आम्ही तुम्हाला अगदी वेगळ्या वस्तू शिकवणार आहोत, ज्या वस्तू तुम्ही तुमच्या खोलीत किंवा कोणाला भेट देण्यासाठी नक्कीच वापरू शकाल.
नमस्कार, मी सुमित पाटील. आज आपल्याला काहीतरी एक आपण म्हणतो ना की एक दिवाळी आली की आपण दिवाळीच्या तयारीला लागतो, पण खरं तर ती तयारी आपण मे महिन्यातच केली तर नेहमी असं वाटतं की आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे किंवा एखादा आकाशकंदील वेगळा असायला पाहिजे किंवा एखादा लॅम्प जो आपल्या घराच्या बाहेर कायम लागलेला असतो, जो ह्या दिवाळीला लागतो तो पुढच्या दिवाळीला निघतो. तर असा एक लॅम्प जो आपण घरगुती पद्धतीने अतिशय इको फ्रेंडली पद्धतीने आपण साध्या पद्धतीने कसा तयार करू शकतो ते बघूया. त्याच्यासाठी मी काही न्यूजपेपर घेतलेले आहेत, एक ग्लू म्हणजे फेविकॉल घेतलेला आहे आणि मार्कर घेतलेले आहेत आणि आपल्याकडे जे कागदी लॅम्प्स मिळतात ते सहज जे अवेलेबल होतात ते मी घेतलेले आहेत. तर आता आपण बघूयात की ते कशा पद्धतीने तयार होत आहे. साधारण आपल्याला कटिंग टेक्निक ह्या माहितीच असतात, त्यामुळे पेपर कुठल्याही पद्धतीने घेऊन आपण तो कट करूयात. खरं तर कुठलाही पेपर एक फोल्ड करून आपण वेगवेगळ्या पद्धतीने फोल्ड केला त्याला आणि जर तो जर आपण कट केला तर वेगवेगळ्या प्रकारचे शेप्स येतात. मग कधी कधी फुलांचा पानांचा शेप करणं आपल्याला सहज सोपं होतं, तर तसे आपण शेप आता कट करणार आहोत. नाही जर तुम्ही सेंटरनी जर उघडलं तर अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला शेप एकाच वेळेला दोन तीन मिळतील. तर फुलं, पानं, फुलपाखरं ह्या ज्या निसर्गाच्या गोष्टी आहेत त्या आपण कट करून घेऊयात. खरं तर तुम्ही वेगवेगळे थॉट्स घेऊन किंवा वेगवेगळ्या एखादी थीम घेऊन, म्हणजे चंद्रसूर्य हे पण एक थीम होऊ शकते किंवा पानं फुलं हे पण एक थीम होऊ शकते, जे आपल्याला सहज कट करता येतं ते आपण कट करूयात. फक्त सेंटरनी आपण कट केल्यानंतर अशा प्रकारचे छोटे छोटे मी शेप्स कट करून घेतलेले आहेत. सगळ्यांना आवडणारं फुलपाखरं अतिशय सोप्या पद्धतीने आपण कट करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला हे अ, याला आपण चित्रकलेमध्ये मुक्त हस्तचित्र म्हणतो की आपण अ, दोन्ही बाजू समअंग असतात आणि अ, ते करत असताना आपण कदाचित आपण वाटलं तर आपण पेन्सिलनी त्याला आउटलाईन करून आपण दोन बाजू काढू शकतो किंवा आपल्याला जर डायरेक्ट कट करता आलं तर आपण तशा प्रकारे कट करून घेऊयात. आता हे असे वेगवेगळ्या प्रकारचे मी शेप्स कट करून घेतलेले आहेत जे की निसर्गाच्या रिलेटेड जाणारे आहेत. आता हा जो पेपर बॉल आहे व्हाईट कलरचा तो मी आता ओपन करून तयार करून घेतोय, जो अतिशय सोपा आहे आणि तसं बघायला गेलं तर तो सहज कोणीही करू शकतं. आपल्याला तो बॉल सहज आज बाजारात अवेलेबल आहे. तर अशा प्रकारे हा जो, जो आपला चायनीज लॅम्प आपण ज्याला म्हणतो तो मी हा तयार केलेला आहे. आणि आता आपण जे ह्या सगळ्या वस्तू तयार केल्या होत्या, फुलं पानं वगैरे, तर ह्या सगळ्या आता मी ह्याच्यावरती एक बाजूनी पूर्ण पेस्ट करून घेणार आहे आणि नंतर त्याचा आपण एक वेगळ्या प्रकारचा लॅम्प जो आपला स्वतः तयार केलेला असेल आणि त्यात एक स्वतः पर्सनल टच जो अतिशय सोप्या पद्धतीने आणि इको फ्रेंडली झालेला असेल, तर बघूयात आपण आता ते. थोडं थ्री डी वाटावं यासाठी मी त्या एक एक एकावर एक असे ऑब्जेक्ट्स लावून थोडं वरवर करण्याचा प्रयत्न करत आहे. काही पानं आहेत. आता ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू या सगळ्या गोष्टींना मी चिटकवत आहे. तुम्हाला पानं फुलं हे सगळं दिसत आहे, फुलपाखरं आहेत आणि ह्या सगळ्या आपण एका बाजूनी लावायला लागलेलो आहोत आणि त्या कंप्लीट करताना असा पूर्ण गोल कंप्लीट झाला पाहिजे, पण तो पूर्णही भरला नाही पाहिजे, तर त्यासाठी आपण खबरदारी घेतली पाहिजे. तर आता तो पूर्ण करूया. तर अशा प्रकारे फुलपाखरं ह्या पूर्ण ब आपल्या ज्या कंदिलावरती बसलेले आहेत आणि सगळे तुम्हाला फुलं पानं हे दिसत आहेत. असं हे नेचरच्या जवळ जाणारा असा हा लॅम्प आपण आता तयार केला आहे. ह्याला थोडं जरा फाईन ट्यून करण्यासाठी आपण मार्करचा वापर करूयात आणि मार्करनी आपण त्यात थोडे थोड्या ज्या त्याच्या अँटीनाज असतात किंवा जे बारीक बारीक काम आहे, डॉट लाईन आहेत आणि आपल्याला जे वाटतंय की अगदी पेपरनी शक्य होत नाही आपल्याला कापून करणं, ते आपण मार्करनी करूयात. आणि हा परमनंट मार्कर घे घेतलेला आहे आणि हे सगळं थोडंफार ब्लॅक अँड व्हाईट शैलीकडे जाणार असल्यामुळे हा ब्लॅकच रंगाचा आहे. तुम्ही हे कलरफुल पातळ पेपरनी पण करू शकता, कलरफुल क्रेप पेपरनी करू शकता. असं तुम्ही वेगवेगळ्या पद्धती घेऊन वापर करू शकता, त्याचा वापर करून अशा प्रकारे लॅम्प एक वेगळा तयार करू शकता. सो आता आपण ह्याला एक थोडंसं फाईन ट्यून करण्यासाठी मार्करनी सजवून घेऊयात.
त्याचप्रमाणे तुम्हाला इथे जे बटरफ्लाईज दिसत आहेत त्याच्यावरती आपण आधीही काम करून तुम्ही नंतर चिटकवले तरी चालतील किंवा तुम्ही नंतर एकदा तुम्हाला लावल्यानंतर अंदाज येईल किती अँटीना मोठ्या केल्या पाहिजेत किंवा काय, तर ते तसंही केलं तरी चालेल. तर अशा प्रकारे आपण एक थोडं थोडं त्याला फाईन ट्यून देऊन हा अशा प्रकारचा लॅम्प जो नेचर रिलेटेड लॅम्प आहे तो तयार केलेला आहे. खरं तर आपल्याला असं वाटतं की आपण नुसताच एखादा लॅम्प लावला की तो आपल्याला काहीतरी सांगून जातो, पण त्याच्यावरती आपण जर निसर्गाच्या रिलेटेड म्हणजे आपण असं म्हणतो की आपण प्रत्येक सण हा इको फ्रेंडली साजरा केला पाहिजे, तर आपण त्यातला आपलाही सहभाग किंवा आपलाही त्यातला उत्साह जो आहे तो अशा प्रकारे आपण वाढवू शकतो. आणि आपण केलेली एखादी गोष्ट असते ती जे ज्याला आपल्याला पर्सनल टच आपण म्हणतो, तर तो जर असेल तर ती गोष्ट घरात नेहमी वेगळी आणि सुंदर आणि आकर्षक ठरते. तर अशा प्रकारे तुम्ही सहज आणि सोप्या पद्धतीने हा असा लॅम्प सजवू शकता आणि तो लाईटमध्ये तर अतिशय सुंदर दिसतो. त्यात आपण वेगवेगळ्या प्रकारचे लाईट्स वापरू शकतो आणि त्याला अजून अट्रॅक्टिव्ह करू शकतो. तर असा आपल्याकडे जो आपण म्हणतो ना की एक जुना कंदील असेल किंवा आपल्याकडचे रद्दीचे पेपर, त्यातनं हा केलेला हा लॅम्प आहे आणि हा लॅम्प आपल्याला फुलपाखरं आणि जो आनंद देऊन जातोय. त्याचप्रमाणे आपल्याकडे रंगीत देखील हे पेपर लॅम्प्स येतात आणि त्या पेपर लॅम्प्सवरती आपण साध्या पद्धतीने सिम्बॉलिझम दाखवूया. खरं तर भारतीय संस्कृतीमध्ये सिम्बॉलिझम म्हणजे चिन्ह, जे ट्रेडिशनल चिन्ह आहेत, म्हणजे आपण त्यांना सांस्कृतिक चिन्ह पण म्हणू शकतो, तर त्या सगळ्या चिन्हांना एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यात स्वस्तिक म्हणा, ओम म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीतच असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण अनेक वर्षांपासून पाहिलेल्या असतात. पण त्याचबरोबर कमळ, शंख, पद्म ह्या सगळ्या गोष्टी आपल्या पूर्ण भारतीय संस्कृतीमध्ये खूप महत्त्वाच्या मानल्या जातात आणि त्या सिम्बॉल्सना आज आपण रांगोळीच्या माध्यमातून दिवाळीला दाखवतच असतो. पण तेच सिम्बॉल आपण जर आपल्या लॅम्प्सवरती काढले तर त्या सिम्बॉलला एक वेगळं महत्त्व प्राप्त होतं किंवा ते दिसताना देखील अतिशय वेगळं आणि सुंदर दिसायला लागतं. आज आपण अनेकदा मोबाईलवर किंवा वेगवेगळ्या ॲप्समध्ये डूडल आर्ट बघतो, जे अतिशय साध्या सिंपल पद्धतीने आपण वहीच्या शेवटच्या पानावर अतिशय पेनाने आपण जे कोरत असतो तेच आपण त्या तशाच पद्धतीचं आपण कोरीव काम किंवा त्या प्रकारचं नक्षीकाम आपण ह्या लॅम्पवरती करूयात आणि त्यांनी एक वेगळा इम्पॅक्ट येतो. तर तो सोप्या पद्धतीने हा एक लॅम्प आपण बघूयात.
हा वेगळा एक रंग असल्यामुळे त्याला एक म्हणजे तो लाईटच रंग असायला पाहिजे, कारण त्यातनं प्रकाश येणार असतो. तर असा मी हा पिवळ्या रंगाचा घेतलेला आहे. पिवळा रंग हा तसाही प्रॉस्पॅरिटी किंवा आपण सूर्याचा रंग, तेज रंग म्हणून ओळखला जातो आणि त्यात आपण हे सांस्कृतिक सिम्बॉल्स दाखवूयात अतिशय सोप्या पद्धतीने. फक्त ते करत असताना आपण थोडं आपला हात जो आहे हा लॅम्पच्या आतमध्ये घालून तसा ठेवायचा आहे, जेणेकरून तो लॅ तो मार्कर जेव्हा आपण चालवत असू तेव्हा तो त्याला होल पडणार नाही किंवा तो आतमध्ये जाणार नाही. ह्याची फक्त छो थोडीशी खबरदारी घ्यायची आहे. अतिशय सोप्या सोप्या पद्धतीने कमळ म्हणजे पद्म, कमळ, पद्म, शंख असे आपल्याला वेगवेगळे सिम्बॉल्स जे आहेत आपल्या जे भारतीय संस्कृती महत्त्वाचे आहेत ते आपण ह्या पूर्ण लॅम्पवरती काढणार आहोत. आणि त्याला तुम्ही आत्ता मॉडर्न भाषेमध्ये मॉड डुडल आर्ट असंही म्हणू शकता. तर ते आपण पूर्ण झाल्यावर बघूया. तर अशा प्रकारे आपण हळूहळू हे सगळे जे सिम्बॉल्स आहेत ते पूर्ण लॅम्पवरती करून घेणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने आहे आणि हे सिम्बॉल्स या निमित्ताने का होईना आपल्याला कळतील, हीच या पूर्ण कॉन्सेप्ट मागची अपेक्षा आहे. अशा प्रकारे हा माझा सिम्बॉल्सनी तयार केलेला जो पेपर बॉल आहे तो तयार झालेला आहे. आणि तसं बघायला गेलं तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे सिम्बॉल्स तुम्ही त्याच्यावरती काढू शकता किंवा त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीचे कलाकार त्याच्यावरती पेस्ट करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही वेगळ्या पद्धतीचा अजून तुम्हाला आवडणारा कोलाज करू शकता. अशा प्रकारचा जो जुना कंदील असतो त्याला आपण नव्याने एक रूप देऊ शकतो आणि अशा प्रकारे हा वेगळ्या पद्धतीचा कंदील आपण तयार करू शकतो.
कोणाला भेटवस्तू द्यायची असेल तर ती दुकानात जाऊन घेण्यापेक्षा आपण स्वतः बनवलेली भेटवस्तू दिली तर आपल्यालाही आनंद होतो आणि त्या व्यक्तीला तर जास्तच आनंद होतो. त्यामुळे शिकूयात भेटवस्तू देण्यासाठी नेमके कोणकोणते पर्याय आहेत जे तुम्ही घरी बनवू शकता.
आपल्या घरी बड्डे पार्टीज किंवा कुठल्याही पार्टीज असल्या की आपण हमखास पेपर डिश, स्ट्रॉ, त्याचप्रमाणे टूथपिक ह्या सगळ्या गोष्टी आणत असतो आणि आपल्याला नेहमीच सवय असते की थोडं जास्त आणून ठेवायची. तर त्यातल्या काही उरलेल्या किंवा त्यातल्या काही न वापरलेल्या ज्या पेपर प्लेट असतात किंवा ज्या काही वस्तू उरलेल्या असतात पार्टीतल्या, तर त्यापासून काय करायचं हा एक मोठा प्रश्न असतो. आणि मग आपल्या त्या तशाच धुळकात पडतात किंवा त्या तशाच निघून जातात. तर तसं न करता त्याच्यापासून आपण काहीतरी वेगळं बनवू शकतो. तर आज मी तुम्हाला त्यापासून एक कार्ड होल्डर आणि एक पोस्टिट, म्हणजे आजकाल आपण घरातून बाहेर पडताना कोणाला काही मेसेज द्यायचा असेल आणि जर तो लिहून ठेवायचा असेल तर त्याच्यासाठी एक वेगळं क्रिएटिव्ह पोस्टिट कार्ड होल्डर आपण बघूयात. आणि ते करण्यासाठी अर्थात ह्या पेपर प्लेट घेतलेल्या आहेत मी, काही पोस्टिट घेतलेले आहेत, त्याचप्रमाणे ह्या टूथपिक आणि स्ट्रॉ आहेत, तसंच ह्या काही टिकल्या आहेत ज्या आपण डेकोरेशनसाठी वापरतो. आपल्याकडे क्ले असतो, म्हणजे चिकन माती आपण ज्याला म्हणतो तो क्ले आहे. तर आपण सोप्या पद्धतीने हे कसं तयार होईल ते बघूयात. ही पेपर प्लेट जी आहे ती मी आता सेंटरला फोल्ड करतोय. ती फोल्ड करून झाल्यानंतर त्याच्यावर मी आता ह्या ज्या टिकल्या आहेत त्या जस्ट लावून घेणार आहे. तर अशा प्रकारे ह्या टिकल्या आपण दोन्ही बाजूला लावून घ्यायच्या आहेत. तर ह्या टिकल्या आपण दोन्ही बाजूला लावून घेतल्यानंतर हे साधारण आपल्याला असं दिसेल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्याचं नक्की होतंय तरी काय, तर आपण आता हा जो शेप आहे हा साधारण आपल्याला कासवाच्या पाठीसारखा दिसतोय, तर आपण ह्याचा एक कासव तयार करणार आहोत. त्यासाठी एक दुसरा आपण पेपर प्लेट घ्यायची आहे आणि त्याचं आपण कट करून त्याचं आपण तोंड तयार करणार आहोत. अशा प्रकारे आपण त्याचं एक तोंड तयार करून घेतलेलं आहे. त्याच्यावर सुद्धा आपण एक टिकली लावून त्याचा डोळा दाखवूया अशा प्रकारे, आणि त्याला आपण मार्करनी त्याला आपण पूर्ण फाईन ट्यून करून घेऊया. अशा प्रकारे कासवाचं तोंड तयार झालेलं आहे, जे आता आपण ह्या कासवाच्या पाठीला एका बाजूनी लावणार आहोत. हा अशा प्रकारे हे कासवाचं पाठ आणि तोंड हे तयार झाल्यावर हे असं दिसतं. आता ह्याचं आपण कार्ड होल्डर करायचं आहे, तर त्यामुळे आता हे कार्ड होल्डर कसं करायचं तर ते मी तुम्हाला सांगतो की आपण हे पूर्णपणे ओपन झाल्यानंतर आपल्याला काही अंतर सोडून मधलं आपल्याला दोन्हीकडे इथे फेविकॉलनी हे पेस्ट करून घ्यायचं आहे. त्याआधी आपण त्याला इथे तोंड लावून घेऊयात. साधारण अर्ध्यापर्यंत आपल्याला त्याला पेस्ट करून घ्यायचं आहे फेविकॉलनी. त्यावर आपण थोडा वेळ वजन ठेवायचं आहे जेणेकरून ते छान पद्धतीने पेस्ट होईल. मधला पोर्शन जो आहे त्याचा हा रिकामाच ठेवायचा आहे कारण त्यात आपल्याला कार्ड्स ठेवायचे. सो हे असं दोन्ही बाजूनी बंद होईल.
तर अशा प्रकारे आपण मध्यापर्यंत फेविकॉल लावून आता हे जो मधला पोर्शन आहे हा ओपन राहील असा आपण हे कार्ड होल्डर तयार केलेला आहे. आता ह्याला उभं करण्यासाठी आपण आपल्याकडे चिकन माती किंवा आपल्याकडे शाळेमध्ये आपण जे क्ले काम करतो ते ती माती आपल्याकडे असतेच, तर ती आपल्याकडे उरल्यानंतर त्याचं करायचं काय हा प्रश्न असतो. म्हणून अशा वेगवेगळ्या प्रकारच्या दोन तीन माती आपण एकत्र घेऊन आपल्याला एक ॲबस्ट्रॅक्ट डिझाईन मिळतं. तर तसं मी आता एक ह्या दोन तीन अशा प्रकारे थोडंसं एक मिक्स करून आपल्याला जो एक वेगळा प्रकार मिळतो तसे हे मी असे त्याचे दोन गोळे तयार करून घेणार आहे, जेणेकरून ह्या मातीवरती आपल्याला त्याला स्टँड करता येईल. एक ॲबस्ट्रॅक्ट प्रकारचा हा एक वेगळाच गोळा तयार होतो आणि आपल्याला सवय असते की दोन तीन रंग एकत्र मिक्स करून त्याला काहीतरी त्यातून काहीतरी वेगळं तयार होतंय की काय बघायची. तर अशा प्रकारचे आपण हे असे दोन गोळे तयार करून घेणार आहोत. हे असे जे दोन गोळे आपल्यासाठी तयार झालेले आहेत हे आपण बरोबर एका पुढे एक ठेवून आपण त्याच्या मध्यभागी करेक्ट ह्या कासवाला असं बसवायचं आहे आणि हा असा कासव उभा राहतो. तुम्हाला सगळ्यांना दिसलं असेल की अतिशय सोप्या पद्धतीने हा कासव आता कुठेही आपण उभा करू शकतो. आणि हा उभा राहिलेला कासवाच्या आत आपल्याकडे जे आपण मध्ये जागा सोडली होती त्यात आपण अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी ठेवू शकतो किंवा पेन पेन्सिल ठेवू शकतो. त्याचप्रमाणे आपण कार्ड ठेवू शकतो ज्यासाठी आपण हे बनवलेलं आहे. तर आपण त्यात एक कार्ड ठेवूयात, व्हिजिटिंग कार्ड्स ठेवू शकतो किंवा आपल्याला एखाद्या वेळेला कधीतरी पार्टीला कोणीतरी आल्यावर आपल्याला त्यांना जर विशेष द्यायचे असतील म्हणजे बेस्ट विशेष द्यायचे असतील आपल्याकडून तर आपण ते ह्याच्यात ठेवून आपण ते एका बाजूला ठेवू शकतो. अशा प्रकारे हा कासवाचा कार्ड होल्डर तयार झालेला आहे आणि तुम्ही ह्या मध्यभागी वेगवेगळ्या प्रकारचे कार्ड्स ठेवू शकतात किंवा तिथे तुम्हाला एखादा स्पेशल गिफ्ट द्यायचं असेल तर ते तुम्ही ठेवू शकता. अशा प्रकारे हा आपण कार्ड होल्डर जो पेपर डिशेसपासून तयार झालेला बघितलेला आहे.
आई मी काय करू या विशेष कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABP MAJHA.